नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहतात आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, शेळीपालन ही शेतीला जोड व्यवसाय आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ज्यानं काम व्यवस्थित केलं आहे त्यालाच एक चांगला उत्पन्नाचा तो मार्ग आहे. आणि आपण आता नेहमी जास्त करून आपल्या शेड जनावरांच्या शेडवरती आपण व्हिडिओ घेतो, पण आज आपण एका शेळी फार्माचा व्हिडिओ घेत आहे. आणि शेळीपालनामधील जी आता चालला एकदम क्रेज असणारी जी जात आहे ती म्हणलं तर बोर जात आहे. आणि बोर जातीचं शेळ्यांचं नियोजन कसं आणि त्यांचं संगोपन कसं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला मिळणारं उत्पन्न कसं आहे किंवा आपल्या उस्मानाबादीपेक्षा त्यासाठी काय वेगळं करावं लागतं ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज आपण ज्या शेडवरती भेट दिली आहे त्या शेडचं पूर्णपणे नियोजन कसं चालतं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
नमस्कार,
आपला परिचय द्या की पूर्णपणे सर.
माझं नाव सुहास पाटील, मुक्काम पोस्ट बिटले, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
आता आपला हा शेळ्यांचा शेड आहे, आपल्याकडे उस्मानाबादी नसून पूर्णपणे बोर जाती शेळ्या आहेत.
हां,
तर आपण पहिल्यांदा बोर जाती शेळ्या का निवडल्या त्याबद्दल थोडी माहिती द्या.
बोरशेळी निवडायचं कारण असं की आपण शेळीपालन करायच्या अगोदर बरंच दिवस म्हणजे अगोदर माहिती घेत होतो आपण, बऱ्याच जणांच्या शेला वगैरे भेट दिली, आपल्या उस्मानाबादी शेळीच्या शेला पण म्हणजे शेळीपालनच्या शेला भेट दिली, बऱ्याच जागी भेट दिली. तर असं देण्यात आलं की आता सध्या जी क्रेज आहे ती बोरची आहे आणि वेट गेनसाठी ही सगळ्यात चांगली जात वाटली मला. कमी दिवसामध्ये चांगलं वेट होतं आहे आणि म्हणजे वैरणीच्या बाबतीत म्हणलं तर आपल्या उस्मानाबादीपेक्षा सुद्धा ह्याला चारा कमी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 100% बंदिस्त करता येते, म्हणून आपण बोर ही जात निवडली.
आता आपण सुरुवातीला सुरुवात कशी केली आणि
सुरुवात म्हणजे हे असं म्हणजे मित्रांबरोबर शेड बघायला फिरायला जात होतो, त्यांच्याबरोबर आपण पहिल्यांदा एक 19 दिवसाचं पिल्लू आणलं होतं लहान, एक 4-5 वर्षापूर्वी. पिल्लू आणलं, ती शेळी चांगली झाली होती, पण आमच्याकडे नर नसल्यामुळे ते जे येतं म्हणजे काय तिला आपण गावच घालली नव्हती. मग परत असंच एका ठिकाणी बोकड भेटले, त्यावर मग आपण ती शेळी मीट केली आणि त्याच्यानंतर एवढं आज आपल्याकडं ह्या 3 वर्षामध्ये 2.5-3 वर्षामध्ये एवढं वाढलेलं आहे.
आता किती ॲनिमल आहेत सगळे शेडवरती?
आता सध्या 27 आहेत.
27 ॲनिमल.
हां,
आणि आता त्यामध्ये मोठ्या शेळ्या किती आणि
आता आपल्याकडं 10 पिल्लं आहेत, बाकीच्या सगळ्या मदर लाईनच आहे.
मदर लाईन आहे.
हां,
आता ह्या शेळ्यांचं पिली देण्याची क्षमता कशी आहे? ह्या सिंगल आहे का ट्विन्समध्ये प्रमाण जास्त आहे, कसं आहे?
सरासरी 2 देतात. हां, काय 3 देतात, काय आता ही समोरची जी शेळी आहे ही 4 पिल्लं देते.
4 पिले एकदम.
हां, ह्या बोकडाच्या शेजारची आहे का शेळी, ती 4 पिल्लं देते, पण सरासरी ॲव्हरेज काढला तर 2 आहे.
2 आहे.
हो, 2 देते.
बरं, आता काय झालं माहीत आहे का, शेळीपालन करताना जे मेडिसिनच्या किंवा जनावरांचा आजार वगैरे, शेळ्यांचा, शेळी ही नाजूक आयटम आहे.
बरोबर आहे,
लोक म्हणजे लोकांच्या बोलण्यात येते शेळी म्हणजे एरंडासारखी आहे, का पिचकल काय सांगता येत नाही.
बरोबर आहे.
मग ती त्यासाठी काय नियोजन करावं लागतं नेमकं?
तुम्हाला सांगू का, आपण बोर जात ह्याच्यासाठीच निवडली. मी अगोदर ऐकलं होतं की बोर जात आजाराचं प्रमाण जास्त आहे, मेंटेनन्स यांचा जास्त असतो, पण तसं काहीच नाही. आता तुम्हाला खोटं वाटेल की माझ्या शेडमध्ये मी अजूनपर्यंत एकाही शेळीला उपचार केलेला नाही आणि लसीकरणसुद्धा कुठल्या शेळीला आजपर्यंत आपण केलं नाही, कारण का पूर्ण बंदिस्त असल्यामुळे आपण बाहेर कुठे शेळ्या सोडत नाही आणि बाहेरच्या शेळ्या आपण इथं काही येत नसल्यामुळं आपण लसीकरण पण केलं नाही आजपर्यंत. हे आता आपली सुरुवात आहे. माझ्याकडे आता सध्या बच्चे जास्त आहेत, आता 4 महिन्याची पिल्लं आहेत माझ्याकडे, त्यांची पण तुम्ही ग्रोथ बघू शकता.
आणि 4 पिल्लाची आपल्या उस्मानाबादी शेळीची ग्रोथ बघू शकता. ह्यांना फक्त सुका चाऱ्याची जास्त गरज आहे. सुका चारा भेटला यांचं वेट गेन जबरदस्त येते. आता हे 2-1.5 2-2.5 महिन्याच्या आतली पिल्लं आहे ती. आता ही बोकड आहे ते आपला नर ब्रिडिंगचा जे बोकड आहे हे आता हे जी 10 जानेवारी जन्मतारीख आहे बघा.
10 जानेवारी.
हां,
साधारण त्याचं 40+ वजन असेल का ते?
प्लस आहे, 40+ आहे तो.
40+ वजन आहे.
हो,
आता म्हणजे चालू आहे का नर?
हां, चालू झालं आहे आत्ता जस्ट, आत्ता चालू झालं आणि ह्या 10 दिवसात सगळ्या शेळ्या मेट केलेत तिनं.
जस्ट चालू झालं, मीट केलेलं आहे.
हो,
आता आपण शेळ्या गाभण घालवताना म्हणजे त्याला टायमिंग वगैरे म्हणजे कसा काय काय रेग्युलर जसं ना नैसर्गिक येईल माझ्यावर तसं?
कसं आहे माहिती आहे का, शेळी येल्यानंतर ज्यावेळेस शेळी येते ना त्यावेळेस तिला झार पडण्यासाठी वगैरे म्हणा हे औषध वगैरे पाजणं गरजेचं आहे. शेळीचा जर झार व्यवस्थित पडला आणि टायमिंगमध्ये पडला तर माझ्या माहितीनुसार शेळी तिथून 1 ते 1.5 महिन्यात गाभ जाते.
1.5 महिन्यामध्ये.
हां, 1.5 महिन्यात रेकॉर्ड आहे आपला आतापर्यंत तर.
पण आता असं येतं की पावसाळ्यामध्ये वेन जर चालू झाली तर व्हायला नाही पाहिजे ना?
पावसाळ्यात शक्यतो येण व्हायला ना पाहिजे. हां, पावसाळ्यात शक्यतो येण व्हायला ना पाहिजे, कारण का माहिती आहे का, पिल्लं जे असतात ना त्यांची मरतुकीची भीती जरा जास्त राहते. आता माझी ह्या वेळेस 2-3 पिल्लं गेलेत. हो, 2-3 पिल्लं गेलेत.
2-3 पिलं गेली म्हणजे त्या पावसाचं त्याला मेन कारण आहे पावसा म्हणजे किचकट ही राहणं,
ह्यांना ओलसरपणा कसलाच चालत नाही, कसलाच चालत नाही.
ओलसरपणा चालत नाही.
मग कुठलीही शेळी असू द्या, पाणी दिसलं ना तिच्यासमोर शेळी जातच नाही, कोरड्या जागेला जाऊन उभारणार.
म्हणजे जेवढी कोरडी जागा राहील कायम
कोरडी जागा पाहिजे ह्यांना, निवाऱ्याची लई गरज आहे ह्यांना. हो, निवारा खूप महत्त्वाचा आहे ह्यांचा.
निवाराची अत्यंत गरज आहे. आता आपण इकडं वॉल कंपाऊंड वगैरे केलं आहे, मग ह्याच्या आधी होतं का ही?
हां, नाही नाही, आपण सुरुवातीला हे आपलं जनावराचं शेड होतं, इथं आपण गाई म्हैस बांधायचो, ह्याच्यामध्ये एकच बाजूचा शेड होता. मग आपलं जसं जसं वाढेल तसं आपण हे नियोजन केलेलं आहे.
वाढवत वाढवत वाढवलेलं आहे.
हां, वाढवत वाढवत वाढवलं आपण, एकदम भांडवल कुठंच गुंतवलेलं नाही. आणि हे सगळं हां,
मग बऱ्याच वेळेस काय होतं, पहिल्यांदा जास्त कन्स्ट्रक्शनचा खर्च करून
शेळीपालन हे असा व्यवसाय आहे, जर तुम्ही ह्याच्यामध्ये जर एकदम इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही 100% लॉसमध्ये जाणार आहे.
करत करत करणं गरजेचं आहे.
तुम्हाला जसं उत्पादन वाढेल, जसं तुमच्याकडे ॲनिमल वाढतील तसं तुम्हाला ह्याच्यामध्ये वाढ करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेळीपालन म्हणजे जर शेळीपालन म्हणूनच नाही पण कुठलाही व्यवसाय असू द्या, किमान तुम्हाला त्या व्यवसायाची, जो तुम्ही व्यवसाय करणार त्या व्यवसायाची 40% तरी किमान माहिती पाहिजे, तर तुम्ही तो व्यवसाय करू शकता. आता माझ्याकडे इथं शेळी म्हणजे बघायला येतात बाहेरचे लोक, मला सांगतात असं करायचं असतं तसं करायचं, ज्याच्याकडे एक शेळी नाही ती सुद्धा मला ज्ञान देऊन जाते ती. पण ह्याच्यात आपल्याला 100% काय नसलं तरी 40% जरी ज्ञान असेल तर तुम्ही ही व्यवसाय 100% करू शकता, काय अडचण नाही. ह्याच्यामध्ये फक्त एकच आहे, ह्यांचं संगोपन म्हणजे ह्यांचं जे काही व्यवस्थापन आहे ह्याच्या टायमिंगमध्ये बदल करून जमत नाही, टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
आता चाऱ्याच्या पद्धती कशा आणि किती वेळा चारा द्यावा लागतो दिवसातून?
आपण काय करतो, सकाळी 6-6:30 वाजता ह्यांची झालोट करतो, स्वच्छता, शेडची पूर्ण स्वच्छता झाल्यानंतर एक 8 वाजता आपण ह्यांना खुराक देतो. आणि खुराकामध्ये फक्त आपण मकाच देतोय, बाकी काहीच देत नाही सध्या.
फक्त मका.
हां, आता पूर्ण गाभ आता कन्फर्म झालं बाबा शेळ्या गाभ आहेत, मग मात्र ह्यांच्या खुराकात बदल करावा लागतो, वाढ करावं लागते. त्याच्यानंतर आपण
आता हा पूर्ण कोरडा आपला तुरीचा बुसकट चालू आहे. आता ही
हां ही सीझनमध्ये आपण स्टोअर करून ठेवलेलं आहे.
3 वेळा चारा देताना कशा पद्धतीने चारा दिला जातो?
आपण 3दा देतो, 3 टाईम चारा देतो ह्यांना. सकाळी 8 वाजता खुराक देतो आपण.
हां
8 वाजता खुराक दिल्यानंतर परत आपण 10 वाजता ह्यांना सुका चारा देतो.
हां
सुका चारा दिल्यानंतर परत दुपारच्याला आता ह्या टायमाला जे आता जे खातात ना ह्या टायमाला इथं खरं तर आपली ओली वैरण असते, पण आज जरा ती वैरण काढायला जमलं नाही, त्यामुळे आपण आता ह्या पण टायमाला सुका दिला.
हं. हं, हं.
आता संध्याकाळी मात्र हिरवा चारा द्यायचा.
हिरवा चारा.
हां, आणि संध्याकाळी 6, 6:30 वाजता आपण परत आणखीन बुसकटच देतो.
आता चाऱ्यामध्ये
ह्याला आपण शक्यतो सुका चारा जास्त देतो.
गवतं कुठली कुठली लावली आपण?
आता आपल्याकडे सुपर नेपर एक आहे, ही पाठीमागं आहे इथे, आणि दशरथ गवत आहे.
हं, हं.
हां, एवढं दोनच चारा आहेत आपल्याकडे, दुसरा नाही काय.
दशरथ घास. हं.
शक्यतो बांधावरचं सुबाबळ वगैरे हां खातात ते सीझनमध्ये असतेच की, मग कोण असू द्या, कडोळा असू द्या, कडबा असू द्या.
आणि सीझनमध्ये मकवान वगैरे, कडवाळ वगैरे सीझनमध्ये जे. हं. आता गाभण शेळीला का खुराक कशा पद्धतीने देता?
आता ज्यावेळेस आपल्याला कन्फर्म झालं बाबा शेळी गाव आहे, आपण एका टायमाला 1 किलो खुराक देतो परत त्यांना. एका टायमाला 1 किलो, त्याच्यामध्ये 4 ते 5 प्रकारचा खुराक असतो.
एका टायमाला 1 किलो, म्हणजे सगळा मिक्स एक एका टायम.
हां, मिक्समध्ये.
हं, हं.
आणि सकाळचा खुराक आता समजा आपल्याला आता सध्या आपण एकच टाईम देतोय खुराक त्यांना.
हं.
कन्फर्मेशन झालं ना शेळी गाव आहे, आपण परत 2 टाईम खुराक करतो यांना.
हं.
आता ही शेळ्या तुम्हाला असं दिसतात ना, तुम्ही 1 महिन्याने येऊन बघा, हे शेळ्या तुम्हाला ओळखू येत नाहीत.
हं. ओळखेना नाही.
हां, आता सध्या सगळ्या दुधावर आहेत शेळ्या, दुधावरच असल्यामुळं खराब राहतात.
हं, हं. हं, हं, हं. दूध चालू असल्यामुळे दुधाच्या आरी राहते ते.
हां, दूध चालू असली पिल्लं सारखं पेतात ना, आणि आपली पिल्लं असं म्हणजे सेपरेट काहीच केलं नाही, आपण मोकळी सोडतो पिल्लं.
हं, हं. दुधाच्या आरी असते.
आता तिकडे आहे ती मीटिंगसाठी 4-5 सोडलेले त्या, ते आत पिल्लं गेलेत त्याच्यात आता.
हं.
मग असं काय नसतं ह्याचं.
पिल्ल्यांची ग्रोथ वगैरे एकदम झपाट्याने होते नाही. पण ह्याच्यात पण आता काय काय वेळेस एखादं पिल्लू कुचमलं वगैरे, म्हणजे लहानपणापासून काय काय किडमिडी राहते ती पिल्लीचं, किती जरी पोषण असलं तरी काय, त्याच्यावर काय काम करावं लागतं नेमकं?
हां, त्याच्या मागचं कारण डिवॉर्मिंग.
डिवर्मिंग.
हां, जर आता समजा बाबा आपल्याकडं शेळी येली, शेळी येल्यानंतर त्याला पहिल्यांदा जो काही चिक असतो तो चिक भरपूर पाजणं खूप महत्त्वाचं आहे ह्याच्यामध्ये.
हं. हं. चीक भरपूर पाजा त्याला.
हां, भरपूर पाजायचा चिक, चिक भरपूर पाजायचा, रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते त्याची.
हं.
चिक पाजल्यानंतर त्याला परत एक 4 ते 5 दिवस किंवा 8-10 दिवस आपण स्वतः पिल्लांना पाजावं लागते, कारण पिल्लांना प्यायचं काही कळत नसते, स्वतः आपण पाजावं लागते.
हं. हं, हं. हं, हं.
पिल्लू पिऊन सडामध्ये जे दूध शिल्लक राहतं ते दूध काढणं गरजेचं आहे. आता आपल्याला हे एवढं पहिल्यांदा कळलं नसल्यामुळे एका शेळीला आपले मास्टरडीज झाले, एक सड गेले ते नाही, बच्चे आहेत आणखीन.
आता ही पाट प्रेग्नंट आहे ती काही? ही पिल्ले आहेत बारकी आणखीन हिटवर वगैरे आले नाही आणखीन?
हां, पिल्ली येते आणखीन. नाही, हां, हिटवर येऊन गेलेत पण आपण भरलं नाही त्यांना.
हं, हं.
ही बच्चे आहेत आपले आणखीन. हे आता 3.5 महिन्याचं पिल्लू आहे.
3.5 महिन्याचं 25 किलोच्या प्लस वजन कधी असेल, प्लस असेल.
हां, 3.5 प्लस आहे, प्लस आहे. आता ही आपल्या सगळ्यात मोठं पिल्लू,
ही इकडचं एक नंबरचं.
ही जी आहे का 14 मार्च त्याची जन्मतारीख आहे, म्हणजे आता 4 महिने 14 तारखेला झाली त्याला.
हं. हं. त्याचं वजन आता कसं 30 किलोच्या 35 किलो प्लस आहे.
35 किलो प्लस आहे त्या. हां, वजन केलं होतं आपण गेल्या आठवड्यात, 35 प्लस आहे.
हं.
आणि ही पहिल्यांदा जन्मलं आपल्या शेडमध्ये, आणि त्याच्यानंतर सगळी मग 10-12 10-12 दिवसाच्या फरकाने आहेत पिल्लं.
हं, हं. आता ही कासाला लागलेलं ही
हिला 2 पिल्लं झालीत.
शेळी आहे ना ती दुसऱ्या येतात असेल आता
हां, नाही आता दुसऱ्यांदा मेट झाली, तिच्या शेजारचं तिचंच पिल्लं आहे ते.
दुसऱ्यांदा. हं, हं, हं. तिच्याजवळ.
शेळी आपली एक पर्सेंटेज कमी असू द्या टक्केवारी, म्हणजे शेळीची एवढी प्युरिटी नसली तर चालेल, पण आपल्यामध्ये जो काही ब्रीडर आहे ना तो आपल्याला जातीवंत असणं गरजेचं आहे.
हां. हं. ब्रीडर.
हां, म्हणून तर आता आपण ब्रीडरबद्दल आपला पहिला जो होता का फार मोठा बोकड होता आपलं, तुम्हाला बैलाच होता, एक व्हिडिओ केला होता तुम्ही त्याचा.
हं. बघितलं. हां.
आता आपण ही बच्चा आणलाय 10 जानेवारी जन्मतारीख आहे बघा त्याची, म्हणजे 5-6 महिन्याचं पिल्लो आहे ते आता.
हं.
आता ही ब्लड लाईनचा बोर घेतलाय आपण.
ब्लड लाईनचा बोकडा आहे ना?
हां, ब्लड लाईनचा.
बच्चे आणखीन मला वाटलं नव्हतं एवढ्या लवकर चालू होईल, पण चालू झालं आहे. ह्याची वाडा
आता हे जी पैदास आल्यानंतर पहिल्यापेक्षा जी पिल्लं आहे ती क्वालिटीची मिळणार आपल्याला.
आता कसं ही पहिल्यांदा आहे, आपण ह्याचा रिझल्ट काय बघितलं नाही, पण हे जी मदर ह्याचं फादर जे आहे का, ह्याची जी काय म्हणजे वंशावळ आहे त्यांचा रिझल्ट जबरदस्त आहे.
हां. हं, क्वालिटी.
आपण बघितलं सगळं त्यांचं, त्या जिथून आपण बोकड घेतला आहे त्यांचं आपण रेकॉर्ड बघितलं, तिथं ती शेड बघितलेलं आहे, त्यांची क्वालिटी जर म्हणजे स्टॉप वाटली म्हणून आपण ही घेतला.
हं, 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 हं,
मला दुसरा घ्यायचा होता, पण तिथे गेल्यानंतर ही पसंत पडला म्हणून हा आणला आपण.
हं.
चांगला आहे म्हणजे ह्याचा आता ह्याचा रिझल्ट आता आपल्याला हे आपल्या आता येण झाल्यावरच कळणार, तोपर्यंत तर काय कळणार नाही.
स्ट्रक्चर वगैरे पिल्ली झाल्यावरच कळणार.
पण गॅरंटी रिझल्ट टॉप येईल, कारण का आता ही आपल्या शाळा अगोदरच होत्या, आपण ना ह्याच्या अगोदर जो ब्रीडर वापरला त्याची ही फायदाच आहे सगळी.
हं.
ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर चेंजेस आलेत, त्यामुळं आता
आता एवढ्या एवढ्या ॲनिमल आहे तर ह्याला कष्ट करा किती माणसं लागते ह्याला नेमकं?
एक जणच बघतो कोणतरी, हां, घरातलं रोज एक जण कोणतरी बघतो.
एक जणच कोणतरी पूर्ण दिवसभराचं नियोजन.
हां,
म्हणजे एका माणसाला किती शेळ्या सांभाळायच्या सांभाळायच्या म्हणलं तर एकाच माणसाला फक्त?
जर संपूर्ण जर आपलं म्हणजे व्यवस्थापन असेल तर एक व्यक्ती सहजासहजी 100 शेळ्या बघू शकतो, व्यवस्थापन जाग्या व्यवस्थित असेल तर सगळं.
हं. आणि जाग्यावर चारा. हां, आणि जाग्यावर जर चारा त्याला आयता चारा असेल तर मग ती किती सांभाळेल त्याचं माप नाही.
हां, मग त्याला काय अगणित आहे, तो कितीही सांभाळू शकतो.
किती सांभाळू शकते एकटं?
ह्याला कसं एक ह्याच्यात काम फक्त एकच आहे की शेळीचं पिल्लू 10 ते 15 दिवस होईपर्यंत त्याला दूध पाजणे, त्याच्यानंतर ते आईला हुडकून दूध पितं, आई हुडकून दूध पितं, ती परत परत काय त्याला दूध पाजायची गरज नाही.
आई हुडकून दूध पितं, बरोबर. हं,
पहिल्यांदा तेवढं त्याला तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण ह्या शेळीच्या बोरला दूध जास्त आहे आणि पिल्लं लहान असल्यामुळं त्यांना दूध ते सरत नाही, मग ते दूध शिल्लक राहिले की मास्टरटीज वगैरे व्हायला बघतं, ते दूधच काढावं लागतं.
हं, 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 हं. काढावं लागतं दूध.
म्हणजे आता ही समोर शेळी सगळ्यात पहिली शेळी आपली, हे आता वय झाले तिथे, ही 1.5 लिटर दूध देते.
हं, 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 हं. 1.5 लिटर एका टायमाला.
हां, एका टायमात दिवसाचं 3 लिटर दूध आहे तिला.
हं,
हे आपण पहिल्यांदा आणलेलं पिल्लं होतं.
हं, हं.
ही सगळी पैदास तिचीच आहे.
आता आपण ह्यातमधले काय नग विकले वगैरे का?
आपण आतापर्यंत फक्त नर विकले, तर माझे अजून नाही कटिंगसाठीच.
नर साधारणतः काय किती?
आपलं जे उस्मानाबादी जे आहे का, आपलं उस्मानाबादीचं जे बोकड आहे, किमान 8 महिने सांभाळावं तेव्हा ती कुठं जास्तीत जास्त 12-15 किलोपर्यंत त्याचं मांस उत्पादन मिळतं.
हां. हं. 10,000च्या आसपास. हं.
आता तुम्ही इथं समोर बघा की हे आता 4 महिन्याची पिल्लं आहेत. ह्याला जर आपण चांगल्या पद्धतीने जर ह्यांचं संगोपन केलं तर 3-3.5 महिन्यात पिल्लू विकाय येते नर.
3-3.5 महिने.
हां, आणि दिसायला आकर्षक असतंय, वेट जास्त असतंय, मसल जास्त असतात, त्यामुळं आपल्या उस्मानाबादीपेक्षा नक्कीच ह्याला दर जास्त मिळते.
हं. दर जास्त.
मी आतापर्यंत 7-8 विकलेत नर, डबल म्हणजे फायदा राहते आपल्या उस्मानाबादीपेक्षा.
हां. हं.
हो, डबल राहते.
उस्मानाबादीपेक्षा डबल फायदा राहते. आणि असं काय नाही ना, ही बोरची बोकडं आहे ती खाटी घ्यायला?
मटण ही मटण आहे हो, मटण ही मटण आहे.
हां.
आपल्यात कसं, आपल्यात फक्त बोकडाचं कोंबडीचं मटण खाल्लं जातं, मांस ही मांस आहे, मग ते कशाचं का असं ना.
हं. कशाचं का असं.
हां, आता बाहेरच्या देशामध्ये <laughs> कशाचं पण मांस खाल्लं जातं, हे असं काय नाही.
हं.
ह्याचं सुद्धा एकदम टेस्टी आहे मटण.
हं, हं.
आता समजा आम्ही एखादा बोकड कटिंग करायचं आहे तर मी मित्र कंपनीला सांगितलं नाही बोकड कटिंग, तर ते मागून घेतात बाबा माझ्या नजरेवर इथे.
हं.
म्हणजे असं काय मला म्हणजे एवढं वाटत नाही.
शेवट बोरचं जरी असलं, देशी जरी असलं, मटण ही 700 रुपये किलो आहे.
हं, हं.
तसंही कटिंगला परवडत नाही विकणं, पण आपल्याला कामच कटिंगमध्ये करायचं आहे.
हं. हं,
हां, आपल्याला ते ब्लड लाईन आणि हे ते असं काय म्हणजे आपल्याला बोरमध्ये जे काम करायचं आहे फक्त हे वेट जास्त देतं आहे आपल्या देशी शेळ्यांपेक्षा, म्हणून हे करायचं आहे, काम कटिंगमध्येच करायचं आहे.
हं. तर मित्रांनो, आपल्याला शेडची पूर्णपणे माहिती सांगितली. आता हे शेडचं चौरस अंतर किती आहे? चौरस फूट पूर्ण 50 बाय 50.
50 बाय 50 कंपाऊंड आहे, 50 बाय 50 कंपाऊंड आहे.
आणि ह्यात किती ॲनिमल बसू शकतात सगळे व्यवस्थित?
हे तसं बघितलं तर 50 शेळ्याचा शेड आहे सध्या.
50 शेळ्या म्हणजे व्यवस्थित सुटसुटीत
50 शेळ्या आरा सुटसुटीत म्हणजे ह्याला स्पेस पाहिजे फिरायला, खाल्लेलं म्हणजे त्यांना तेवढी जागा पण लागते ना.
व्यायाम वगैरे व्हायला.
हां, व्यायाम झाला पाहिजे त्यांचा. ह्यांचा अजून एक प्रॉब्लेम आहे ह्या बोरचा, ही मारामारी जास्त करते ती. मारामारी म्हणण्यापेक्षा ही जी आता खांब वगैरे आहे, ती जाळी आहेत, ह्याला गाजतात जास्त.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं मग ह्यांना जरा स्पेस असला ना मग ती अडचण येत नाही तेवढी.
हं. हं, हं. म्हणजे आपण मारामारी म्हणजे एखाद्या वेळेस खायला कमी पडलं तरच मारामारी करते, नाही तर शक्यतो.
हा, खायला कमी पडलं किंवा आता समजा ह्यांचा खुराकाचा टायमिंग सकाळी 8चा टायमिंग आहे, एक 10-15 मिनिटं जर आपलं आवाज द्यायला चालू करतात लगेच जनावर.
हं, हं, हं. तर मित्रांनो, आपण शेडची पूर्ण व्यवस्थित माहिती घेतली आहे आणि तुम्हाला या शेडबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि लवकरच आपण पुढचा पण एक दुसऱ्या शेडवरचा भाग घेऊन येत आहोत, तो भाग पण बघायला विसरू नका.
खाली
धन्यवाद. धन्यवाद साहेब. आपल्या घरच्या ज्या 5 पाट्या आहेत आणि 4 पाट्या आणि एक शिळी आपण इथं मीटिंगला आणून सोडले आहेत. सरांकडे फुल ब्लडचा मेल आहे, त्या मेलकडून आपण मीटिंग करण्यासाठी इथं आणून आपल्या दोन म्हणजे घरच्या 2 पाट्या आहेत आणि आपण घेतलेल्या घरच्या 3 पाट्या आहेत, घेतलेली एक शिळी आणि एक पाटा यामध्ये. तर ही एकदम पलीकडच्या साईडला आहे ती शेळी आणून सोडलेली आहे. तर हिला आता 2 बोकडं आहेत, ही घरी आहे ती जी बोकडं. आणि त्यानंतर आता आपले 4 पाटी कोणत्या कोणत्या साहेब घेतल्या?
ही 1 2
ही एक घेतली आणि ती वाकड्या शिंगाची एक 2,
3 4 हे म्हणजे ही हा हे सलग 5.
सलग 5 वळीनं पलीकडच्या साईडला आहेत ती.
हां हां, एक राहिले ना तर सगळे मीठ झाली.
तर
आज सकाळीच झाली एक मीठ.
सकाळी मेट झाले ना
हां, ही शिळी आज सकाळी मीठ झाली.
शेळी, आता आपली कन्फर्म झाली असेल,
शिळीला आता मला वाटतं 15 दिवस झाले असतील.
15 दिवस झाले असतील.
हां, आता एक या आठवड्यात कन्फर्म कळतंय तिचं रिपीट होते का नाही ते.
हां, तर कोणाच्या प्युअर बोरच्या शेळ्या असतील तर मेटिंगसाठी सरांकडे मेल आहे. आणि मेल आपण बघितलेला व्हिडिओमध्ये, मेलचं एकदम बॉडी स्ट्रक्चर वगैरे एकदम अतिशय उत्कृष्ट आहे. तर कोणाला मीटिंगसाठी वगैरे असेल तर सरांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही त्यांना कॉल करू शकता.
आपण यांना हे मीठ देतो,
सौदो मीठ आहे ती.
सौंदन मीठ आहे हे.
हां, चाटते ती का शेळ्या होती?
अहो लय मोठा दगड होता, 4-5 दिवसातच लहान केला एकदम.
हां हां, मग त्याचा काय फायदा होतो मग नेमका?
यांना आवश्यक असणार क्षार त्यातून भेटते ना त्यांना.
हां, पाणी फिनी पिण्यात फरक पडत असं?
पाणी आता आम्हाला ती 2 दिवस जायचं, ती नान भरलेली, आता रोज भरावं लागायली.
हां, आधी हां रोज भरावं लागायला लागली, म्हणजे असले वांबळीचे दिवस असून सुद्धा पाणी पिते ती, ती चाटल्यामुळं.
हो, रोज भरावं लागायली. पाणी भरपूर पिते ती, चाटल्यामुळे पाणी भरपूर पिते ती.
आणि पाणी भरपूर पिलं तरच चमक चांगली राहते,
पाणी जास्त पिलं तर ह्यांचं डायजेस्ट चांगलं राहते.
चाळीस चांगलं राहते.
हो, आता शेळीपालनावर तुम्हाला जेवढी माहिती दिली ना तेवढी कमी आहे.
म्हणजे पाणी लय महत्त्वाचा रोल करते. हं.
हिची लेंडी कशी पडते तिथून ते ह्याच्यात चालणं कसं आहे, ती पाय कसा टाकतंय, उभारताना नक्की कशी उभा करतंय, इथपर्यंत ह्याचं सगळं माहिती काढायचं म्हणलं तर डीपमध्ये माहिती तुम्ही जेवढं ह्याच्यात माहिती घ्याल तेवढं कमी आहे.
हं. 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 म्हणजे पूर्ण डीपमध्ये. कमी.
हां, शेळीची लेंडी पडताना अशी सुट्टी कधीच पडली नाही पाहिजे.
हं. म्हणजे एकदम फटकून.
हां, असं मोकळी पडली नाही पाहिजे.
हां.
किमान 1, 2, 3, 4 अशा लेंडी एकमेकाला चिटकून पडल्या पाहिजे. त्या शेळीचं जायचं सिस्टम एकदम चांगला आहे म्हणून समजायचं.
चिटकून दिलं पाहिजे. हं, हं.
जर समजा शेळीचे लेंडी अशी सुट्टी सुट्टी पडली तर समजा त्या दिवशी शेळी पाणी पिली नाही, किंवा मग तिला म्हणजे पाणी पिलं नाही हे तर फिक्स, किंवा असं बाबा लोसा म्हणतो आपण, शेणा टाईप टाकलं ती पण नको आहे.
हं, हं, हं. हं, हं.
ती असेल तर मग त्या दिवशी समजायचं की ही जी पचनक्रिया बिघडलेली आहे, मग त्याला आपण काही एखादी गोळी वगैरे पाजून करू शकतो.
हं.
नाही तर तिथून पुढे 1-2 दिवसात शेळीला 100% हागवून लागण्याची शक्यता असते.
डिवॉर्मिंग करताना किती दिवसाला करावं लागतंय?
शेळ्यामध्ये डिवॉर्मिंग शक्यतो 2-2.5 महिन्याला करायचं पाहिजे.
अडीच.
2.5-3 महिन्याला करायला पाहिजे, पण मी 2-2.5 महिन्याला करतो डिवॉर्मिंग.
हं. बदलून बदलून दरवेळेस.
हां, बदलून सीझननुसार असतं ते, आपल्या म्हणजे हंगामानुसार वेगवेगळं औषध देतो आपण.
हं, हं.